नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर्मी अग्निवीरची ऍडव्हर्टाईज आलेली आहे आणि त्यासाठी आपल्याला मागचे प्रश्न अनालिसिस करणं फार गरजेचं आहे. एकूण पन्नास प्रश्नांपैकी जीएस जी वर तुम्हाला पंधरा प्रश्न येत असतात. हे पंधरा प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये अनालिसिस करणार आहोत यापूर्वी झालेल्या परीक्षांमध्ये. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर दिसतोय, the largest number of tiger reserve in India, म्हणजे भारतात वाघांची सर्वाधिक संख्या कोणत्या राज्यात आहे. आता मराठीतून प्रश्न होणार आहेत बरं का तुमचे, म्हणजे विचारले जातील तुम्हाला आता मराठीमधून सुद्धा, आणि म्हणून आपण मराठीतून ट्रान्सलेट करून तुमच्या समोर हे प्रश्न आणलेले आहेत. बघा, कर्नाटकमध्ये आहे का तर नाही, मध्य प्रदेशमध्ये आहे. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. एकूण वाघांची संख्या आपल्याला विचारली दोन हजार बावीस मध्ये, कारण शेवटी आता दोन हजार बावीस मध्ये वाघांची गणना झालेली आहे तीन हजार सहाशेच्या जवळपास. ॲक्युरेट आकडा माहित नसला तरी चालेल. सर्वात पहिल्यांदा वाघांची गणना दोन हजार सहा मध्ये करण्यात आली होती. तेव्हापासून आतापर्यंत दर चार चार वर्षांनी वाघांची गणना केली जात असते. दोन हजार बावीस ची पाचवी गणना होती. कैलास सांखला व्याघ्र प्रकल्पाचे जनक आहेत. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये व्याघ्र प्रकल्पाची सुरुवात झाली होती. आपल्या देशामध्ये एकूण अठ्ठावन्न सध्या व्याघ्र प्रकल्प आहेत. सर्वात जास्त व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेशमध्ये आहे. जगात सर्वात जास्त वाघांची संख्या आपल्या देशामध्ये आहे. प्रदेश विचारला तुम्हाला तर सर्वात जास्त वाघांची संख्या सुंदरबन या प्रदेशामध्ये आहे. सुंदरबन ते म्हणजे गंगा आणि ब्रह्मपुत्रा नदीचा जो संगम होतो की नाही, तो संपूर्ण त्रिभुज प्रदेश, त्या ठिकाणी सुंदरी वने तयार झालेली, तिथे सर्वात जास्त वाघांची संख्या आहे. सुंदरबन आपल्या देशामध्ये साठ टक्के, चाळीस टक्के बांगलादेशमध्ये आहे. पुढे जाऊया, पुढचा प्रश्न. या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, टिंब टिंब dot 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 was the first vice president of India, म्हणजे भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण आहेत ज्यांना भारतरत्न पहिला मिळालेला आहे. भारतरत्न दरवर्षी दिला जात नाही. भारतरत्नची सुरुवात एकोणीसशे पंचावन्न मध्ये झालेली आहे. एकोणीसशे पंचावन्न मध्ये पहिला भारतरत्न पुरस्कार दिला गेला तीन व्यक्तींना. पहिले व्यक्ती ते म्हणजे विज्ञानचे जनक, बरोबर आहे की नाही, आपल्या देशातील विज्ञानाचे जनक किंवा विज्ञान दिवस ज्यांच्या आठवणीमध्ये आपण अठ्ठावीस फेब्रुवारी म्हणून साजरा करतो, ज्यांना पहिला नोबेल पारितोषिक मिळाला होता ते म्हणजे C V Raman. Raman effect त्यांनी मांडला होता एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये, त्यांचं पुस्तक पब्लिश झालं होतं म्हणून त्यांना नोबेल पारितोषिक दिला गेला होता. ते पहिले व्यक्ती आहेत सी व्ही रमन ज्यांना भारतरत्न मिळाला. दुसरे व्यक्ती जे आहेत म्हणजे एकूण तीन व्यक्तींना भारतरत्न दिला जात असतो एका वर्षामध्ये, तर तीन व्यक्ती कोण आहेत? तर पहिले सी व्ही रमन, दुसरे एकोणीसशे पंचावन्न मध्येच दिला गेला होता. दुसरे व्यक्ती भारतरत्न ज्यांना मिळाला ते म्हणजे या ठिकाणी दिसते सर्वपल्ली राधाकृष्णन, आणि हेच आपल्या देशाचे पहिले उपराष्ट्रपती होते. पुढे ते राष्ट्रपती सुद्धा झाले एकोणीसशे बासष्ट मध्ये. आणि तिसरे व्यक्ती सी राजगोपालाचारी, आपल्या देशाचे पहिले गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया, भारतीय व्यक्ती. आलं लक्षात? मग भारतरत्न दरवर्षी तीन लोक म्हणजे दरवर्षी दिला जात नाही, पण ज्या वर्षी दिला जातो तीन व्यक्तींपेक्षा अधिक लोकांना दिला जात नाही. दोन हजार पंचवीस मध्ये दोन हजार चोवीस मध्ये पाच लोकांना भारतरत्न दिला गेला होता आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये चार लोकांना दिला होता. हे दोन अपवाद वगळले तर आतापर्यंत त्रेपन्न लोकांना भारतरत्न दिला गेला आहे. सर्वात वयोवृद्ध व्यक्ती ज्यांना भारतरत्न दिला गेलेला आहे ते म्हणजे महर्षी धोंडो केशव कर्वे, एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये आपल्या महाराष्ट्राचे ते पहिले व्यक्ती आहेत ज्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला. पुढचा प्रश्न, या प्रश्नाचे योग्य उत्तर काय? पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर दिसतोय, कोणत्या राज्याला भारताचे मसाला उद्यान म्हणून ओळखले जाते? सोन्या, याच मुद्द्यामुळे आपल्या देशामध्ये पोर्तुगीज आले, याच मुद्द्यामुळे युरोपियन कंट्रीज आपल्या देशामध्ये आली.
कारण काय तर मसाला उद्योगांमध्ये प्रथम क्रमांक लागतो केरळचा. पर्याय क्रमांक ती दोन याचं योग्य उत्तर आहे. जास्तीत जास्त नारळाचं उत्पादन कुठून घेतलं जातं? केरळमधून. केसरचं उत्पादन जगात एकमात्र ठिकाण आहे ते म्हणजे कन्याकुमारी. सर्वाधिक चहाचं उत्पादन दुसऱ्या क्रमांकाचं आहे बरं का आपला देश चहाच्या उत्पादनामध्ये, आणि सर्वाधिक चहाचं उत्पादन आसाम या राज्यामधून घेतलं जात असतं. सर्वात महाग जगातील चहा आपल्या देशामध्ये म्हणजे सर्वात उत्कृष्ट चहा आपल्या देशामध्ये तिचं उत्पादन केलं जात असतं. मग तुम्हाला विचारलं जाऊ शकतं तंबाखू उत्पादनामध्ये कर्नाटक प्रथम क्रमांकाचं. इलायची उत्पादन कुठे घेतलं जातं? आपल्या भारतामध्ये एकमात्र ठिकाण आहे ते म्हणजे त्याला इलायची पर्वत म्हणतात. निलगिरी पर्वत हे केरळ आणि तमिळनाडू यांच्या सीमेवर वसलेलं ते निलगिरी पर्वत, आणि त्यावरून इलायची उत्पादन केलं जातं म्हणून त्या पर्वताला इलायची पर्वत असं म्हटलं जात असतं. याचं प्रश्नाचं योग्य उत्तर आहे केरळ, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न, Which of the following sports Geeta Phogat is related? तुम्हाला खेळ आणि खेळशी संबंधित जे प्लेअर आहेत तेही तुमच्या परीक्षेच्या एक दोन महिन्यापूर्वी चर्चेमध्ये मोठ्या प्रमाणात असेल ते. बरं, हे कसं लक्षात येईल तुमच्या? ते एक तर चालू घडामोडीचं चांगलं पुस्तक घ्या, वाचायला सुरुवात करा, किंवा गुगल ट्रेंड्स त्यावर जास्तीत जास्त लोकांनी काय सर्च केलेले आहे. तू काय सर्च करतोय सोन्या ते गरजेचं नाही, पण आपले भारतीय लोक काय सर्च करत आहेत, महाराष्ट्रीयन लोक काय सर्च करत आहेत, ते व्यक्ती आहेत ना, त्या व्यक्तींबाबत तुम्ही माहिती घ्या. गीता फोगाट यांना या परीक्षेच्या पूर्वी मोठ्या प्रमाणात सर्च केलं होतं म्हणून तुम्हाला प्रश्न विचारला गेलेला आहे. ते कुस्तीशी संबंधित आहेत. आता पुन्हा त्यावरच प्रश्न येईल का? तर नाही. दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या परीक्षेपूर्वी काय महत्वाचं आहे, कुणाला जास्त सर्च केलेले, त्यावर तुम्हाला प्रश्न येईल. पुढचा प्रश्न बघा, Delhi is located on the bank of which river? Delhi हे शहर कोणत्या नदीच्या किनाऱ्यावर आहे? याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, यमुना. यमुना आणि गंगा या दोघांचं मिलन प्रयागराज या ठिकाणी होतो. यमुना आणि गंगा या दोघांच्या मध्यभागीचा जो प्रदेश असतो त्याला दोआब असं म्हटलं जात असतं. जगातील सर्वात जास्त लोकसंख्या ज्या दोआबामध्ये राहते ते म्हणजे यमुना आणि गंगा यांच्या मध्यभागी दोआब. ताजमहल मुळात ताजमहलच्या मागच्या साईडला जी नदी वाहते की नाही ती आहे यमुना नदी. महत्वाचं अजून सांगायचंय बघा, यमुना यमुनोत्री यमुनोत्री या ठिकाणी उगम होतो, तेराशे सदुसष्ट किलोमीटर एवढी वाहत असते. गंगा दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर वाहत असते. गंगा ही भागीरथी आणि अलकनंदा या दोघांच्या एकत्रित संगमाला गंगा असं म्हणतात. गंगा, भागीरथी आणि अलकनंदा या दोन्ही देवप्रयाग या ठिकाणी येऊन मिळतात. मग देवप्रयाग पासून ते पश्चिम बंगालच्या पुढे बांगलादेशपर्यंत तिला गंगा असं म्हटलं जातं. ज्यावेळेस गंगा नदी बांगलादेशमध्ये प्रवेश करते त्यावेळेस तिला पद्मा असं म्हणतात. उत्तरेकडून येणारी ब्रह्मपुत्रा, या ब्रह्मपुत्रेला बांगलादेशमध्ये जमुना असं म्हणतात. जमुना आणि गंगा एकत्रित येतात आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात त्रिभुज प्रदेश तयार करतात. गंगा नदी जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश तयार करते. आणि पद्मा आणि जमुना म्हणजेच कोणती, गंगा आणि ब्रह्मपुत्रा या दोन्ही नद्या बांगलादेशमध्ये मिळतात, मग नंतर ती मेघना होते. अनेक वेगवेगळी नावं आहेत मित्रांनो वेगवेगळ्या नद्यांची.
जसं की ब्रह्मपुत्रा नदीला सांगपो असं म्हटलं जात असतं तिबेटमध्ये. ज्यावेळेस ती आपल्या देशामध्ये प्रवेश करते, नामचा बरवा पर्वताला वळसा घालून अरुणाचल प्रदेशमध्ये प्रवेश करते, त्यावेळेस तिला दिहांग असं म्हटलं जातं. ज्यावेळेस ती आसाममध्ये प्रवेश करते त्यावेळेस तिला ब्रह्मपुत्रा असं म्हणतात. ब्रह्मपुत्रा ही बांगलादेशमध्ये प्रवेश करते त्यावेळेस तिला जमुना असं म्हणतात आणि पद्माला ती ब्रह्मपुत्रा मिळाल्यानंतर तिला मेघना असं म्हणतात. अशी अनेक वेगवेगळी नाव आहेत. ब्रह्मपुत्रा नदीची एकूण लांबी एकोणतीसशे किलोमीटर, गंगा नदीची एकूण लांबी दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर. आपल्या देशातील सर्वात लांब नदी कोणती तर गंगा नदी आहे. गंगा नदी अनेक राज्यांमधून वाहते. तुम्हाला कमेंट्स करायची पुढील पैकी कोणकोणत्या राज्यांमधून गंगा नदी वाहते. महत्वाचं म्हणजे गंगा नदीच्या खोऱ्यामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या आपल्या देशाची राहते. चाळीस टक्केपेक्षा अधिक लोकसंख्या गंगा नदीच्या खोऱ्यामध्ये राहत असते. आणि या गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी ती म्हणजे कोणती? यमुना नदी. आणि ही यमुना नदी जी आहे, दिल्ली हे शहर यमुना नदीच्या काठी वसलेलं आहे. तेराशे सदुसष्ट किलोमीटर एकूण एवढी लांबी आहे यमुना नदीची. यमुनोत्री या ठिकाणी उगम होतो आणि गंगा आणि यमुना यांच्यामध्ये राहणारा जो हा प्रदेश असतो ना, याला दोआब म्हणतात. आणि या दोआबामध्ये जगातील सर्वात जास्त लोकसंख्या ज्या दोआबामध्ये राहते, दोन नद्यांच्या दरम्यान अतिशय सुपीक प्रदेश असतो, ते म्हणजे यमुना आणि गंगा यांचा दोआब. पुढचा प्रश्न, the largest bird in the world, जगातील सर्वात मोठा पक्षी कोणता आहे? तुमच्या या ज्या परीक्षा असतात की नाही अग्निवीर, यामध्ये जगातील सर्वात मोठा, जगातील सर्वात उंच, जगातील सर्वात छोटा, दुसरं म्हणजे काय तर सर्वाधिक आयु असलेला प्राणी, सर्वात कमी आयु असलेला प्राणी, असे प्रश्न विचारले जात असतात. आपल्या बॅचमध्ये आपण कव्हर करणार आहोत. आपण एक बॅच लॉन्च केलेली, अग्निवीरची बॅच. जॉईन करायची असेल तर महाराष्ट्र अकॅडमीचा ऍप तुम्हाला इन्स्टॉल करायचे. काय डाऊट असतील तर या ठिकाणी तुम्हाला नंबर दिसतोय बघा, एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ शून्य नऊ. त्याचसोबत हे जे चालू घडामोडी सध्या, सॉरी चालू घडामोडी जीएस जी के जे प्रश्न अनालिसिस करत आहोत ना, ते अशा प्रकारचे सर्व मागच्या प्रश्नपत्रिका कमीत कमी दहा ते बारा प्रश्नपत्रिका मी स्वतः त्या ठिकाणी अनालिसिस करणार आहे. जीएस जी के चे सायन्सचे प्रश्न मॅडम अनालिसिस करणार आहेत, मॅथमॅटिक्सचे प्रश्न सर अनालिसिस करणार आहेत आणि रिझनिंगचे प्रश्न दुसरे सर. अशा प्रकारे सर्व काही प्रश्न तुमचे अनालिसिस करून अख्खी पन्नास प्रश्नांची प्रश्नपत्रिका अनालिसिस करणार आहोत आपण. एकूण दहा प्रश्नपत्रिका अनालिसिस करणार आहोत आणि ती फ्री आहे अख्ख्या महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसाठी. तुम्हाला पॅटर्न समजून सांगण्यासाठी, तुम्हाला पॅटर्न एकदा कळाला तर योग्यरीत्या तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता. भले तुम्ही बॅच जॉईन नाही केली तरी सुद्धा कमीत कमी ऍप इन्स्टॉल करा आणि ते फ्री सेक्शनमध्ये असलेले सगळे क्वेश्चन पेपर अनालिसिस नक्की बघा. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय? शहामृग, पर्याय क्रमांक चार. जगातील सर्वात मोठी पेशी जर आपल्याला विचारली तर शहामृगाचा अंड हे जगातील सर्वात मोठी पेशी आहे. बाकी अजून भारतात नियमितपणे प्रत्येक किती वर्षांमध्ये जनगणना आयोजित केली जात असते? दर दहा दहा वर्षांनी आयोजित केली जात असते. सर्वात पहिल्यांदा अठराशे बहात्तर मध्ये जनगणना झाली होती लॉर्ड मेयो यांच्या कालावधीमध्ये. त्याही पूर्वी the poverty and un British rule in India हा ग्रंथ अठराशे चौसष्ट मध्ये लिहिला गेला होता दादाभाई नौरोजी यांच्याद्वारे आणि त्यामध्ये पर कॅपिटा इन्कम, आपली एकूण जीडीपी तीनशे चाळीस कोटी, पर कॅपिटा इन्कम वीस दाखवला होता. आणि त्यावरून पार्लमेंटमध्ये त्या ठिकाणी विरोधी नेत्यांनी सरकारला विचारलं, कुठे तर ब्रिटनच्या पार्लमेंटमध्ये, की तुम्ही झोपलेले आहात का?
कारण एक भारतीय व्यक्ती त्यांनी लिहिलेलं एक पुस्तक पब्लिश करतो आणि त्यामध्ये एकूण लोकसंख्या दिली गेलेली आहे, एकूण पर कॅपिटा इन्कम दिला गेलेला आहे. एवढी सुंदररित्या आकडेवारी तो मोजतोय. तुम्ही झोपलेले आहात का त्या ठिकाणी? तुम्ही सत्ता करत आहात, बिझनेस करत आहात की त्या ठिकाणी त्या लोकांना लुटत आहात? कारण Poverty and Un-British Rule in India या ग्रंथामध्ये दादाभाई नौरोजी यांनी कशा प्रकारे भारतीय लोकांना लुटलं जात आहे, ड्रेन ऑफ वेल्थ नावाची थेरी मांडली होती, म्हणजे संपत्तीच्या वहनाचा सिद्धांत मांडला होता. अठराशे सदुसष्ट मध्ये प्रेशर आलं म्हणून अठराशे बहात्तर मध्ये पहिल्यांदा लोकसंख्या मोजली गेली लॉर्ड मेयो यांच्या कालावधीमध्ये. आणि पुढे मग अठराशे एक्क्याऐंशी पासून दर दहा दहा वर्षांनी लोकसंख्या मोजली जाऊ लागली. दोन हजार अकराची ही लोकसंख्या अठराशे एक्क्याऐंशी पासून दोन हजार अकरा पर्यंत पंधरावी लोकसंख्या मोजली गेली होती. सोळावी लोकसंख्या दोन हजार एकवीस मध्ये मोजली जाणार होती, परंतु कोरोनामुळे मोजली गेली नाही. ठीक आहे, पुढे जाऊया. पुढचा मुद्दा तो म्हणजे आणि लोकसंख्येवर भले टी सी एस असो, I B P S असो, त्याचसोबत हे जे अग्निवीरच्या परीक्षा असतात किंवा एस एस सीच्या परीक्षा असतात त्यामध्ये शंभर टक्के लोकसंख्येवर एक प्रश्न असतोच. त्यामुळे लोकसंख्या आपण आपल्या बॅचमध्ये संपूर्ण करणार आहोत. हाच तर फायदा असतो ना मागच्या प्रश्नपत्रिका अनालिसिस करायचा. मागच्या प्रश्नपत्रिका अनालिसिस केल्यामुळे आपल्याला ॲक्युरेट कळतं नेमकं का अभ्यास करायचा आहे, बरोबर आहे की नाही? आणि त्यामुळे पंच्याण्णव टक्के पर्यंत आपल्याला मार्क मिळू शकतात, पंच्याण्णव टक्के किंवा नव्वद टक्के. समजा एकूण तुमची प्रश्नांची किती प्रश्न, पंचावन्न प्रश्न आहेत, याचा अर्थ पंच्याण्णव टक्के म्हटलं तर तुम्हाला कमीत कमी सत्तेचाळीस प्रश्न बरोबर येणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी अशा प्रकारे ॲक्युरेट कोणते प्रश्न येऊ शकतात बघा ना. हा प्रश्न, राष्ट्रपतींनी पूर्व प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांच्या विनंतीवरून केव्हा राष्ट्रीय आणीबाणी घोषित केली होती? तर याचं योग्य उत्तर आहे पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर. मोदी सरकार यांनी पंचवीस जून हा दिवस राष्ट्रीय आणीबाणी दिवस म्हणून घोषित केला होता, बरोबर आहे की नाही? म्हणजे लोकांना आठवणी राहावं की किती मोठ्या प्रमाणात मूलभूत अधिकाराचं हनन झालं होतं इंदिरा गांधी यांच्या कालावधीमध्ये, ती आठवण करून देण्यासाठी आणीबाणी दिवस म्हणून मोदी सरकारतर्फे जाहीर केला गेला. म्हणजे आणीबाणी दिवस म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी आठवण लोकांना व्हावी की काँग्रेसने किती मोठ्या प्रमाणात मूलभूत अधिकाराचं हनन केलं होतं, म्हणजे त्यांच्या कालावधीमध्ये. एकूण तीनशे बावन्न या कलमामध्ये राष्ट्रीय आणीबाणी बाबत तरतूद केलेली आहे आपल्या राज्यघटनेच्या. दोन प्रकारे राष्ट्रीय आणीबाणी घोषित केली जाऊ शकत होती पूर्वी, एकोणीसशे शहात्तर पूर्वी, आलं लक्षात. मग एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये चव्वेचाळीसव्या घटना दुरुस्ती झाली आणि त्या तीनशे बावन्नव्या कलमातील जो राष्ट्रीय आणीबाणी अंतर्गत शांतता आहे त्याच्याऐवजी एक शब्द टाकण्यात आला, म्हणजे एक वाक्य टाकण्यात आला, ते कट केलं अंतर्गत शांतता आणि सशस्त्र बंडाळी शब्द टाकण्यात आला. हे पॉलिटीमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी समजून सांगायचंय, पण त्यापूर्वी एकूण तीन वेळा राष्ट्रीय आणीबाणी घोषित करण्यात आली होती. सर्वात अगोदर बाह्य आक्रमण हे कारण समोर ठेवून एकोणीसशे बासष्ट मध्ये चायना आणि भारत यांचा वॉर चालू होता, त्यावेळेस राष्ट्रीय आणीबाणी घोषित करण्यात आली होती. स्वातंत्र्यानंतर सर्वात पहिल्यांदा आणीबाणी ज्यावेळेस घोषित केली होती, आलं लक्षात. त्यानंतर दुसरी आणीबाणी जी आहे ती एकोणीसशे पासष्ट मध्ये भारत पाकिस्तान युद्धादरम्यान त्या ठिकाणी आणीबाणी घोषित करण्यात आली होती. लाल बहादूर शास्त्री हे तत्कालीन पंतप्रधान होते.
ताशकंद या ठिकाणी ते युद्ध समाप्ती झाली आणि ताशकंद या ठिकाणी युद्ध समाप्तीचा करार करण्यासाठी लाल बहादूर शास्त्री गेले होते. त्याच दिवशी, ज्या दिवशी युद्ध समाप्ती झाली त्यावर सिग्नेचर झाले, त्याच दिवशी मध्यरात्री त्यांचं निधन झालं. अटॅक येऊन निधन झालं असं म्हटलं जातं. लाल बहादूर शास्त्री आपल्या देशाचे दुसरे पंतप्रधान आहेत. ठीक आहे. बाकी तिसरी राष्ट्रीय आणीबाणी ही अंतर्गत शांतता या कारणास्तव समोर ठेवून करण्यात आली होती. पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर ला घोषित करण्यात आली होती, ते इंदिरा गांधी यांच्या कालावधीमध्ये. तेव्हापासून आतापर्यंत राष्ट्रीय आणीबाणी आपल्या देशामध्ये घोषित केली नाही. तीनशे बावन्नाव्या कलमामध्ये तरतूद केली राष्ट्रीय आणीबाणीबाबत. ठीक आहे. तीन वेळा राष्ट्रीय आणीबाणी घोषित केली, दोन वेळा परकीय आक्रमण आणि एक वेळा <clears throat> अंतर्गत शांतता हे कारण ठेवून. आणि यापूर्वी अनेकदा राष्ट्रीय आणीबाणीवर प्रश्न आलेले आहेत. आता आपण अनालिसिस करतोय ना, पहिली प्रश्नपत्रिका आहे, यानंतर वेगवेगळ्या प्रश्नपत्रिका आपण अनालिसिस करणार आहोत. तुम्हाला लगेच लक्षात येईल की राष्ट्रीय आणीबाणी मुद्दा समोर ठेवून कशा प्रकारे प्रश्न विचारला जातोय. म्हणजे ते मुद्दा सोडत नाहीत मित्रांनो, फक्त अनालिसिस करणं आपलं काम आहे. बाकी अजून सिलेबस बऱ्यापैकी लिहून घेणं हे सुद्धा तुम्हाला काम करायचंय. बघा पुढचा प्रश्न, what is the oldest culture in world history? जगातील इतिहासात सर्वात जुनी संस्कृती कोणती? तुला माहीतच असायला पाहिजे. जगभरात कोणत्याही कोपऱ्यामध्ये गेला आणि तिथून इतिहास वाचायला सुरुवात केली तर सर्वात अगोदर तुला सिंधू संस्कृतीबाबत वाचावं लागेल. जगातील सर्वात जुनी संस्कृती कोणती? सिंधू संस्कृती आहे. बघा ना, भटकंती सुरू होती. आदिमानव यांची निर्मिती कुठे झालेली आहे? तर आफ्रिका खंडामध्ये झाली, पण त्यांचं भटकंती सुरू होती नदीच्या काठावरून ते भटकंती करत होते. खऱ्या अर्थाने राहत होते नदीच्या काठी, पण नदी वाळली, नदीच्या काठीच का राहायचे? त्याचं कारण असं आहे की प्राणी पाणी पिण्यासाठी नदीमध्ये यायचे, नदीच्या जवळ यायचे, तिथेच ते शिकार करत होते आणि त्यांना सुद्धा पाण्याची आवश्यकता होती, म्हणून ते नदीच्या काठी राहायचे. परंतु नदी वाळली की त्यांना भटकंती करावी लागायची, ज्या ठिकाणी पाणी त्या ठिकाणी ते पुन्हा राहत असत. पण हे वारंवार भटकंती चालू होती त्यांची. मग बारमाही वाहणारी नदी सिंधू नदी आहे. ग्लेशियर वितळून म्हणजे बर्फ वितळून तयार झालेली नदी ती म्हणजे कोणती? सिंधू नदी. तिबेटच्या पश्चिमेला या नदीचा उगम होतो, सिंधू नदीचा. ही सरळ जाते उत्तरेला, मानसरोवर या ठिकाणी उगम होतो. बरं, ही सरळ उत्तरेला जाते, उत्तरेला जाऊन आपल्या भारतामध्ये प्रवेश करते. भारतामध्ये लद्दाखमध्ये प्रवेश केल्यानंतर मग सर्वात खोल खिंड तयार करते आणि मग नंतर पुन्हा ती नंगा पर्वताला वळसा घालून पाकिस्तानमध्ये प्रवेश करते. झेलम, चिनाब, रावी, सतलज ह्या वेगवेगळ्या तिच्या उपनद्या आहेत. पाकिस्तानमध्ये सिंधू नदीने प्रवेश केला की मग नंतर ती वाहत जाते आणि अरबी समुद्रात जाऊन विलीन होत असते. बरं, ही नदी जी आहे याच्या जवळ आदिमानव यापूर्वीचे येऊन राहायला सुरुवात केली त्यांनी आणि मग नंतर बघितलं तर कालांतराने त्यांना एक गोष्ट लक्षात आली की ही नदी केव्हाच वाळू शकत नाही, कारण ही बर्फ वितळून तयार झालेली नदी. म्हणून त्यांनी स्थायी आवास करून त्या ठिकाणी राहायला सुरुवात केली. स्थायी आवास करून राहायला सुरुवात केल्यामुळे शेतीचा शोध लागला, चाकाचा शोध लागला. मग ते प्राणी पाळीव स्वतःच्या संरक्षणासाठी पाळायला लागले आणि मग नंतर त्यांचं राहणीमान बदललं, त्यांचं खाणं, ते धान्यासाठी धान्य कोठागार कालीबंगल या ठिकाणी, मग हडप्पा संस्कृती आणि मग नंतर मोहेंजोदारो, या सगळ्या गोष्टी म्हणजे घर बऱ्यापैकी इटांचं घर करून राहायला सुरुवात करायला त्यांनी सुरुवात केली. म्हणजे सुरुवात केली एकदा त्यांनी आणि मग नंतर ते अनेक वर्ष राहत होते. बरं, सिंधू संस्कृती संपूर्ण माहिती घेणं गरजेचं आहे. प्रत्येक परीक्षांमध्ये तुम्हाला सिंधू संस्कृती किंवा वैदिक संस्कृती किंवा मग गौतम बुद्ध, त्याचसोबत म्हणजे इतिहासामध्ये तुम्हाला कोणकोणते प्रश्न विचारले जातात, तर सिंधू संस्कृतीवर विचारला जातोय. त्यानंतर वैदिक संस्कृती, सोळा महाजनपदे, गौतम बुद्ध म्हणजेच बौद्ध धर्म, त्यानंतर जैन धर्म, त्याचसोबत शीख धर्म यांच्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जातो. त्यांचे संस्थापक कोण आहेत, केव्हा ते धर्म स्थापित झाला होता, महत्वाचे ग्रंथ त्या धर्माचे कोणकोणते आहेत, त्या धर्माचा परिणाम काय झाला होता, त्या कालावधीमधील असलेले महत्वाचे राजे, सोळा महाजनपद, मगध साम्राज्य, बरोबर आहे, मौर्य वंश, नंदवंश, गुप्तवंश, अशा प्रकारे आपल्याला या परीक्षांमध्ये प्रश्न असतात. अशाच प्रकारचे प्रश्न रेग्युलर बघण्यासाठी तुम्हाला फॉलो करावा लागेल. आजचा हा शेवटचा प्रश्न होता माझ्या मते, यस, शेवटचा प्रश्न आहे. आणि त्यानंतर अशाच प्रकारे आपण रेग्युलर तुमच्या समोर प्रश्न घेऊन येणार आहोत. अग्निवीरचे प्रश्न पॅटर्न एकदा कळाला नसो ना तुला, जिंदगीमध्ये कोणती परीक्षा असो, S S C, S S C G D, त्याचसोबत हे Agniveer, S S C C G L, हे पॅटर्न एकदा समजून घे. समजून आल्यानंतर त्याच त्याच प्रश्नांच्या आसपास प्रश्न असतात आणि आपण एक प्रश्न त्याचं सखोल विश्लेषण घेत असतो. माझ्याकडून काय चुकलं असेल तर क्षमा असू द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, फॉलो करायचं विसरू नका. ॲप इन्स्टॉल करून घ्या आपल्या महाराष्ट्र अकॅडमीचा ॲप. काही डाऊट असतील तर एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ शून्य नऊ यावर तुम्ही संपर्क साधू शकता. आणि आपण आपली बॅच लॉन्च करत आहोत, ती बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला ॲप इन्स्टॉल करायचं आहे आणि हे फ्री कंटेंट बघण्यासाठी सुद्धा तुम्हाला ॲप इन्स्टॉल करायचं आहे. धन्यवाद.